तू इथे थांब. यांच्यासोबत चाल. तिकडे चल हळूहळू. त्रिशा, इकडे इथे बघ, यांच्याकडे बघ. जय श्रीराम, जय श्रीराम, राजा राम, राम हमारा एक ही नाम, प्रभु हमारा, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
लंका संपूर्ण धगधगती आहे. आता बजरंगबली पुन्हा आपल्या प्रभूंकडे अर्धवत करताय.
हा, इकडे बघ.
बोलो जय जय श्रीराम. समुद्रामध्ये आपल्या शेपटीला बुडवून अग्निनारायणांना आता विश्रांती दिली हनुमंतरायांनी आणि गतीने लंका संपूर्ण धगधगती आहे. आता बजरंगबली पुन्हा आपल्या प्रभूंकडे अर्धवत करताय.
हा, इकडे बघ.
बोलो जय जय श्रीराम. समुद्रामध्ये आपल्या शेपटीला बुडवून अग्निनारायणांना आता विश्रांती दिली हनुमंतरायांनी आणि गतीने.
जय श्रीराम. एक ही नारा एक ही नाम, प्रभू हमारा जय श्रीराम. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. आज अयोध्येमध्ये राम लक्ष्मण हे प्रतिस्थापनेनिमित्त सगळीकडे जो आनंद उत्सव साजरा करत आहे, त्यानिमित्त लिटल स्टार स्कूलमध्येही आपण सर्व बाळगोपाळांना राम लक्ष्मण सीता हनुमान या भूमिकेत बोलवले आहे आणि सर्व मुले खूप छान सजून आले आहे. आणि आपल्या येवले शहरामध्येही जेवढे राम सीतेचे मंदिर आहे त्या सर्व मंदिरांना आम्ही भेट दिली आहे. आणि आज जो आपला हा राम मूर्तीचा जो उत्साह आहे तो खूप मोठमोठ्याने आपल्या येवले शहरामध्ये साजरा करत आहे. आणि त्यातला आपला हा छोटासा प्रयत्न म्हणून आपले लिटल स्टार स्कूलमध्येही मुलं यांनीही आपल्याला खूप छान प्रोत्साहन दिले आहे, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, राजा राम.